सरपंचांची पत्रकारांना धमकी. पत्रकार अनिल भगत यांच्या तक्रारीवरून सरपंच अंबडकार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. सुनगाव गावात घाणीचे साम्राज्य, नळाद्वारे गालिचे, गढूळ आणि नागरिकांना पिण्यासाठी देण्यात येते. ग्रामपंचायतचे कसलेही नियंत्रण नसून ग्रामसेवकाची भूमिका सामंजस्याची असली तरी सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यामध्ये ताळमेळ नाही. एकाच महिन्यात दोन वेळा महिलांनी ग्रामपंचायतवर घागर मोर्चा आणून सरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्याला धारेवर धरले होते. आपल्या गावावर गोमालसारखी परिस्थिती येऊ नये म्हणून ग्रामपंचायत प्रशासनाला सावध करण्याचे वृत्त प्रकाशित केल्याबद्दल पत्रकार अनिल भगत यांना सरपंच रामेश्वर अंबडकार यांनी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी धमकी दिली. पत्रकार अनिल भगत हे RC twenty four न्यूजचे बुलढाणा जिल्हा विशेष प्रतिनिधी व दैनिक महासागरचे तालुका प्रतिनिधी तथा व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका सचिव आहेत. गावामध्ये तीर्थक्षेत्र विकास कामाअंतर्गत रस्त्याचे काम सुरू आहे. सदर कंत्राटदाराने ग्रामपंचायतला विश्वासात न घेता काम सुरू केले. काम कोणत्या विभागाचे आहे हे ग्रामपंचायतला ज्ञात नाही. ठरावाप्रमाणे काम होते की नाही हे पण ज्ञात नाही. त्या कंत्राटदाराने रस्ता खोदकाम करताना पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फोडली. त्या पाईपलाईनमधून गटाराचे अशुद्ध पाणी नळाद्वारे येत असल्याचे दिसते. सध्या ताप, खोकला आणि साथीचे रोग सुरू आहेत. गोमालमुळे सर्व भीतीचे वातावरण आहे. त्यामुळे प्रशासनाने संबंधित ग्रामपंचायतवर कार्यवाही करणे अपेक्षित आहे. परंतु सरपंच अंबडकार हे मात्र मनमानी कारभार करीत आहेत. पत्रकार अनिल भगत यांना त्यांनी अर्वाच्य भाषेत दमदाटी केली असून त्यामुळे पत्रकारांमध्ये सुद्धा सरपंचाविषयी असंतोषाचे वातावरण आहे. सरपंचावर गुन्हा दाखल. सुनगाव गावामध्ये घाणीचे साम्राज्य असून गावामध्ये साथीचे रोग पसरण्याची शक्यता आहे. यासारखी परिस्थिती उद्भवू शकते अशा आशयाचे वृत्त स्थानिक पत्रकार अनिल भगत यांनी प्रकाशित केल्याबद्दल सरपंच रामेश्वर अंबडकार यांनी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी संबंधित पत्रकार मारण्याची धमकी दिली. आपण स्वतः आपल्या विधवा आईसोबत एकटेच राहतो. सरपंच अंबडकार यांच्या धमकीमुळे आपण भयभीत झालो आहोत. आपल्याला ते कधीही मारू शकतात. माझ्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास त्यास सर्वस्वी जबाबदार सरपंच रामेश्वर अंबडकार हे राहतील, अशा आशयाची तक्रार व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका सचिव अनिल भगत यांनी पोलीस स्टेशनला दिल्यानंतर भारतीय न्याय संहितेच्या दोन हजार तेवीस नुसार तीनशे बावन्न दोन नुसार संबंधितावर गुन्हा दाखल झाला आहे. सुनगावमध्ये सहा ते सात पत्रकार असून सर्व पत्रकारांशी सरपंच अंबडकार यांची वागणूक ही धमकीखोरपणासारखीच असते. त्यामुळे प्रकरणाची सत्यता तपासणी करून अंबडकार यांच्यावर कठोर कारवाई करावी, पत्रकार संरक्षण कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशा आशयाची मागणी व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष गुलाबराव इंगळे यांच्यासह तालुक्यातील सर्व पत्रकारांनी केली आहे.
मलेरियाची आणि डायबिटीजची आणि याची आहे याची डेंग्यूची कुठे झाली दाखवा ना पेशंट.
अरे झाली नाही. डेंगूची नाही, साथी आज लोकल कोटाची जुलाबाच झाली नाही.
साथीचे आजार कोणते झाले ते दाखवा, सांगा ना.
हा, त्यानंतर का त्या दिवशी लाईव्ह ते फोटो आहेत माझ्याजवळ त्या दिवशीचे तुमचे.
तुम्ही फक्त आता की नाही तुम्ही मई बाईक घ्या ग्रामपंचायतवर आणि मग मला बोला, पण असं चुकीचं नका टाकू.
हा, उद्या चुकीचं काय टाकलं त्यात?
आज पाटील मॅडम ना मला फोन लावला, म्हणे तुमच्या गावात असं गोमाल सारखं वातावरण झालं काय?
हा हा हा
म्हटलं ते कोणा लागलं म्हणे पत्रकार अनिल भगत.
हा हा हा
मान्य आहे ना तुम्हाला?
हो, मान्य आहे ना मले.
मग सांगा ना मला, अनान पेशंट असे आणि त्याची बाईक द्यायला लावा ना, आणि मई घ्या मग, मई घ्या ना मग
अरे त्या दिवशी आहेत ना फोन ना. हा, मग उद्या सकाळी घेतो ना तुमची, उद्या सकाळीच.
मग आणि सांगा ते पत्रकार हे आपले पत्रकारला बाईक देणार कोण आहेत गावातले ते सांगा ना, आणि कोणाला लागण आहे ते सांगा, त्याचा मेडिकल टेस्ट करू आपण.
आता आपल्याला बाईटात ना तुम्हाला. अरे सगळे सगळे दिसतच ना.
पण अशा चुकीच्या बातम्या नका टाकू. तुम्हाला जाहिरात दिली नाही गणपतीची, देवीची, अवसिद्ध महाराजच्या मिरवणुकीची, तर असा फायदा नका घेऊ गैर.
कोणत्या चुकीच्या बातम्या आहेत भाऊ? आम्ही जाहिरातीच मागत नाही, जाहिरातीच मागत नाही ना, जाहिरातीच मागत नाही.
नाही नाही काहीच विषय नाही, तुमचं चांगलं आहे आणि मा चांगला राहू द्या. आणि मा काही असेल ग्रामपंचायतमध्ये तर ते सांगा, कोणता भ्रष्टाचार ग्रामपंचायतमध्ये असेल तर ते लावा ना बातम्या.
अरे आपल्याला, अरे बापा मले तुमच्या तुमच्या भ्रष्टाचाराचं काही घेणदेण नाही, कोणतंच काही घेणदेण नाही आहे.
हे अशा चुकीच्या बातम्या नका लावू. एक स्पष्ट सांगतो अनिल, तू एकटा माणूस आहे पत्रकार की तुला ते गोमालचं उदाहरण अटी सुनगाव दिलं.
हा हा
सुनगाव ग्रामपंचायत एक नंबर आहे, जिल्हा स्तरावर आपल्याला बक्षीस भेटलं आहे स्मार्ट ग्रामपंचायतचं, आणि मॅच आणलेला आहे, आणि पाणी फाउंडेशन बी बक्षीस भेटेल आहे आपल्याला.
हा हा चुकीचं काही नाही लावलं मी ना.
फक्त असं चुकीचं लोक लावू. तुला वाटते की बोलत नाही, तू बोलत नाही, तुझ्यासाठी दहा जण येत असत्यात पण थांबवले.
हा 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 बरं बरं.
एक तुला स्पष्ट सांगतो, पत्रकार तू बी आहे आणि मी सरपंच आहे, आणि सरपंच त्या संघ बोलू राहिला, याचा विचार करत जा जरासा.
हम्म हम्म
माया कानावर टाकणार विषय काय आहे तो गावातला?
ठीक आहे. काल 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 दुपारीच मी आपल्या त्याला लावला फोन.
त्या वाड्यातल्या मेंबरानं कोण सांगलं यार तुला? सांगलं का मेंबरानं कोण आहे
काच
की हे असं असं लागण झालं गावात?
माझ्याजवळ बाईट आहे भाऊ, लोकांची बाईट आहे, बाईट आहे ना.
मग टाकणं दे बाईक, मला टाकते,
पहा ना ते बातम्या, बातम्या पहा ना, बातम्या, बातमी चेक करा, बातमी, बातमी चेक करा, बातमी.
काहीच विषय नाही. तो तुला मा महा महामत मानलं का मला हे सांग. बस काहीच वांधा नाही. तू मला काल सोमवारी भेट, तू कालची सुट्टी आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा फक्त चुकीचं नका टाकू.
हा हा हा
आणि तुला चुकीचा टाकला की नाही तर मग कसं आहे की ते कोणते मुख्य संपादक आहेत ते वरिष्ठ, त्याच्याजवळ मी तक्रार करीन, तुही ठराव घेऊन करीन ते बी.
हा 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 चालते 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 चालते.
हा.
हा हा.